संघर्ष झाला तरी प्रत्येक शिवसैनिक आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागा उभा राहील बाळासाहेबांचा अपमान या महाराष्ट्रामध्ये जाणार नाही उद्धवसाहेब यापुढे निश्चितपणे आपल्याला कल्पना आहे तीन दिवसापूर्वी महाडचे आमदार यांनी बाळासाहेब बद्दल अतिशय निंदनीय अशा पद्धतीचं वक्तव्य केलं त्याचा राज्यभरातनं शिवसैनिकांनी तीव्र शब्दात निषेध केला त्याचप्रकारे महाड शहरामध्येही शिवसैनिकांच्या भावना अतिशय तीव्र आहेत आदरणीय साहेबांचा झालेला अपमान कुठलाही शिवसैनिक सहन करणार नाही यासाठी म्हणूनच आज संध्याकाळी चार वाजता सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक या ठिकाणी जमले होते ते जमलेले असताना छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करायचं आणि मग पुढचा कार्यक्रम करायचा अशी कार्यक्रमाची रूपरेषा होती त्या अनुषंगाने सर्व शिवसैनिक त्या ठिकाणी महाराजांना अभिवादन करायला गेलेले असताना त्या ठिकाणी शिंदे गटाचे गावगुंडे जमलेले होते त्या गावगुंडांनी त्या ठिकाणी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला प्रशासनाने हस्तक्षेप केला ने ने तो सुद्धा इतका दुबळा होता की प्रशासन आज त्यांच्या वेटीला गेलाय का काय अशा पद्धतीचा प्रश्न त्या निमित्ताने निर्माण झालेला आहे जर तुम्ही एकशे चव्वेचाळीसची नोटीस उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या गटाला बजवता तर तीच नोटीस तुम्ही शिंदे गटाला का बजावली नाही आणि जर नोटीस बजावली होती तर ते शंभर जण त्या ठिकाणी कसे जमू शकतात हा पहिला प्रश्न त्या ठिकाणी प्रशासनाने त्याचं उत्तर दिलं पाहिजे आणि या सगळ्या घडामोडींमध्ये कितीही संघर्ष झाला तरी प्रत्येक शिवसैनिक आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागं उभा राहील बाळासाहेबांचा अपमान या महाराष्ट्रामध्ये जाऊन दिला जाणार नाही प्रत्येक शिवसैनिकाच्या मनामध्ये अजूनही बाळासाहेब जिवंत आहेत जे वक्तव्य आमदारांनी केलं त्याचा के पुन्हा एकदा आम्ही इथं जाहीर निषेध करतो आणि या पद्धतीचं वक्तव्य या क्रांती भूमीमध्ये या महाराजांच्या भूमीमध्ये आम्ही कदापि खपवून घेणार नाही आज महाराजांच्या प्रतिमेला हार घालायला त्यांनी आम्हाला मज्जाव केला एक प्रकारे पुन्हा एकदा महाराजाच्या आव्हाना या महाराष्ट्रामध्ये होताना आपण सर्वांनी बघितली उघड्या डोळ्यांनी बघितली महाराजांच्या प्रतिमेचं पावित्र्य त्या ठिकाणी राखण्यात या आमदारांच्या कार्यकर्त्यांनी गावगुंडाली तिथं महाराजांची प्रतिमा मलिद होईल अशा पद्धतीचं वर्तन केलेलं आहे आम्हाला ते मान्य नाही याही गोष्टीचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो जय हिंद जय महाराज भरत बगवले यांच्या महिला आघाडी आमच्या आधीच उपस्थित होत्या आम्ही मी आधी एकटीच गेले होते नंतर अजून चार जणी महिला माझ्यासोबत आल्या पण त्यांच्या सात ते आठ महिला शिक्षे आधीच उपस्थित होत्या आम्हाला घाणेली स्वीकार केली गेली आम्हाला मारहाण केली गेली तिथे आणि महाराजांना हार घालून दिला नाही त्या महिला आघाडीला मला फक्त एवढंच सांगायचं आहे की तुम्ही हिंदू म्हणून मिरवताय ना हिंदुत्व तुमच्यामधलं गेलं कुठे त्या व्यक्तीमुळे तुम्ही आज हिंदू म्हणून मिरवताय खरा त्यांना तुम्ही हार घालून दिला नाही असे अशी लोक इथे हिंदुत्ववादी असू शकत नाही तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी